वार्ड क्रमांक 18 येथे आज हनुमान नगर प्राथमिक आरोग्य केंद्र 4 येथे राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान अंतर्गत माननीय आयुक्त साहेब, NTP programme प्रमुख डॉक्टर दोरकर मॅडम, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य केंद्र हनुमान नगर येथे डॉक्टर छाया हंकारे व डॉक्टर शीतल धनवडे मॅडम यांच्या नियोजनाने NTEP म्हणजेच राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत अति जोखीमग्रस्त म्हणजेच वयवर्ष 60च्या पुढे, रोगप्रतिकारक शक्ती कमी असलेले, आधी रुग्णांच्या संपर्कात आलेले, मद्यपान व धूम्रपान करणारे अशा व्यक्तींमध्ये मोफत छातीचे नियोजन करण्यात आले. यामध्ये 150 लाभार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या तपासणीतून आपल्या क्षय रोगाचे लवकरात लवकर रुग्ण शोधण्यास मदत होईल आणि तसेच त्यांना मोफत उपचार करता येतील. या मोहिमेसाठी आरोग्य केंद्राकडे दोन्ही वैद्यकीय अधिकारी, सर्व GN MNF staff, lab technician, pharmacist, attendant, सर्व आशा तसेच या वॉर्ड क्रमांक 18चे सामाजिक कार्यकर्त्या शेळके मॅडम यांचे सहकार्य लाभले. महिलांसाठी विविध कार्यक्रम आज आरोग्य केंद्रात स्वतः प्रभागामधील नागरिकांच्या आरोग्याचा स्वतःहून तपासणी करून घेत होते, पेशंटला विचारपूस करत होते. या भागातील नागरिकांनी मॅडमचे आभार मानले.
एक मिनिट हा, सेट दे.
झालं झालं झालं, कॅच झालं, कॅच झालं. थांब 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 थांब, त्यांना केक.
आजोबा, इकडे पेपर द्या मला. पेपर इकडे द्या पाहिजे. बसून घ्या तुम्हाला.
डॉक्टर छाया हंकारे, हनुमान आरोग्य केंद्र, मी इथे वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करत आहे. येथे आज दिनांक 1 तारीख येथे हनुमान आरोग्य केंद्र येथे TB मुक्त भारत अभियान अंतर्गत येथे चेस्ट एक्सरे अभियान ठेवण्यात आलेलं आहे. आज सकाळपासून येथे 70 ते 80 या लाभार्थ्यांचे चेस्ट एक्सरे काढण्यात आलेले आहे. भागातील सर्व लाभार्थ्यांनी खूप रिस्पॉन्स दिलेला आहे.
सकाळपासून आता किती वाजेपर्यंत ते चालणार?
आज सकाळपासून संध्याकाळ 6 वाजेपर्यंत हे एक्सरेचा कॅम्प चालूच राहणार आहे. यामधून ज्या लोकांना TB संशयित निघाले आहे, त्या ठिकाणी आपण मोफत औषध उपचार करणार आहोत.
मी डॉक्टर शीतल पृथ्वीराज धनवडे, वैद्यकीय अधिकारी, हनुमाननगर आरोग्य केंद्र, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आणि क्षयरोग चा जो कार्यक्रम आहे त्याच्या अंतर्गत आज आम्ही इथे एक्सरेचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये जास्तीत जास्त आपण संशयित रुग्ण म्हणजे ज्यांना काही आपल्याला बऱ्याच दिवसांचा खोकला आहे, वजन कमी झाले, भूक कमी लागते, अशा जे काही त्यांच्या तक्रारी आहेत किंवा ज्यांचा शुगरचा त्रास आहे, डायबिटीस आहे ती म्हणजेच त्यांना, त्याच्यानंतर ज्यांना स्मोकिंगची सवय आहे, शिवाय ज्यांच्याकडे रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे असे जे वल्नरेबल ग्रुप आपण म्हणतो त्या लोकांना आम्ही जास्तीत जास्त एक्सरेसाठी इथे बोलावले आहे. लाभार्थ्यांचा रिस्पॉन्स चांगला आहे. याच्यातून आपण जे काही पॉझिटिव्ह रुग्ण निघतील त्यांचे पूर्णपणे मोफत उपचार करणार आहोत.
सकाळपासून किती केलेत?
सकाळपासून साधारणपणे आपले 60 ते 70 एक्सरे झालेले आहेत. हे AI टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण हे सुरू करत आहोत.
किती वाजेपर्यंत चालणार?
6 वाजेपर्यंत.
आज एकच दिवस आहे.
हो, आज आता सध्या ह्या केंद्रामध्ये एकच दिवस आहे.
नमस्कार, मी समाजसेविका म्हणून प्रभाग क्रमांक 18मध्ये काम करते आणि महिलांच्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्यासाठी अविरत माझं काम सुरू आहे. आणि आज इथं कॅम्प आहे आणि धनवडे मॅडम आणि हांकारे मॅडम यांचं सहकार्यामुळं इथले प्रत्येक आरोग्य शिबिर अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पाडले जातात. मॅडम महिलांच्यासाठी खूप काम करतात, त्यामुळे महिलांचा प्रचंड प्रतिसाद मिळतो. आणि असेच ज्या काही योजना असतील 18 नंबर वार्डमध्ये तर या योजना राबवाव्यात अशी माझी नम्र विनंती आहे. आणि दोन्ही मॅडमांना मी धन्यवाद.
योजना काय केलं आज?
छातीचा एक्सरे
आज छातीचा एक्सरे काढला, ते पण मोफत असल्यामुळं लाभार्थ्यांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला.